सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्वांच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झालेलं आहे आणि त्यासाठी मी आपल्या गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी कापसासारखी मऊ आणि रसरशीत सारणाने भरलेली ही मोदकाची रेसिपी दाखवते आहे. एक नारळ, वाटीभर गूळ, हे आहे वेलची पावडर, हे तूप आहे जे माझ्या नंदेने दिलेलं आहे गावावरून. गावावरून मस्त साजूक तूप आपल्याला पाठवलेलं आहे आणि ड्रायफ्रूट आणि तांदळाची पिठी. तर हे साहित्य मी इथे वापरणार आहे आणि आता आपण तयारीला लागूया. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना एक पेला दूध घेतलेला आहे. तर आता एक पेला दूध घेतल्यानंतर इथे एक पेला मी पाणीसुद्धा घेणार आहे आणि हे पाणी दूध गरम करायचं आहे आणि एक चम्मच आपण याच्यात साजूक तूप टाकायचं आहे. ते छान मिक्स होऊ द्यायचं आणि यानंतर आपण थोडीशी वेलची पावडरसुद्धा ह्याच्यात टाकून घ्यायची आहे. जसं आपल्या सारणाला छान चव येते ना, तसं आपल्या पिठीलासुद्धा मस्त चव आली पाहिजे आणि मस्त तिचा वास आला पाहिजे. आता इथे आपलं दूध गरम झालेलं आहे, छान गॅस बंद करून घेऊया आणि त्यानंतर याच्यामध्ये एक पेला आपण पीठ टाकून घेणार आहोत, तांदळाचं पीठ, आणि दुसरा पेलाही टाकणार आहोत, कारण आपण एक पेला दूध घेतलेला आहे, एक पेला पाणी घेतलेलं आहे. तशाच प्रकारे दोन पेले आपण पीठ टाकून घेणार आहोत. ते छान पीठ याच्यामध्ये टाकूया आपण आणि सर्व मिक्स करून ना थोडंसं वाफेवरती राहू देऊयात. 10-12 मिनटं आपण वाफेवरती राहू द्यायचं आणि त्यानंतर आपण बाकीच्या सारणाची तयारी करायची. तोपर्यंत हे पीठ छान मुरलं जातं आणि चवीनुसार आपण नंतर याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. दुधाचा वापर आपण पाण्यासोबत केला होता म्हणून मी पाण्यात किंवा दुधात मीठ टाकलं नाही, कारण आपलं दूध फाटू शकतं. यासाठी मी आत्ता मीठ टाकलेलं आहे. छान हे मिक्स केलेलं आहे आणि 10 मिनटं आपण ते वाफेवर छान मुरून देऊयात. आता आपण इथे ड्रायफ्रूट घेतले होते, ते छान बारीक करून घेऊयात. यानंतर आपला गूळसुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. आपल्याकडे जो एक नारळ होता तो मस्त फोडून घेऊयात. मी कधीच फोडत नाही, यांच्याकडून फोडते, पण एकाच फटक्यामध्ये हा फुटलेला आहे आणि याच्यामधलं पाणी आपण एका पॅनमध्ये काढलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की त्याच्या खाली गाळणी ठेवायला पाहिजे होती वगैरे वगैरे, तर सिंपल ट्रिक वापरूया आपण. सरळ करण्यापेक्षा उलटही करू शकतो. हेच पाणी आपण चहाच्या गाळणीने गाळूनसुद्धा घेऊ शकतो आणि पिऊ शकतो. यानंतर मस्त आपला हा नारळ ना खूपच चवदार होता, गोड होता, त्यामुळे मोदकाला अगदी छान चव आली होती. मस्त असे हे मोदक बनतात, नक्की पहा. नारळ खूप छान आहे, नासलेला नाही आहे अजिबात, एकदम छान आहे. तर यानंतर आपण हे हा किसून घ्यायचा आहे. आता 10 मिनटं झालेले आहेत, आपलं जे पीठ होतं ते छान मुरलेलं आहे. आता थोडंसं गरम असतं हे पीठ, म्हणून आपण ज्या पेल्याचा वापर करून जे काही मिश्रण घेतलं होतं त्याच पेल्यानं मी हे छान मळून घेत आहे, कारण थोडंसं पीठ गरम असल्यामुळे ते आपल्याला भाजतं. आणि त्यानंतर थोडं थंड झालं की याच्यामध्ये आपण ना हे परातीमध्ये काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये 1 चम्मच आपण तूप टाकायचं आहे. आणि 1 चम्मच तुपाचा वापर केल्यानंतर पीठ तसंही छान नरम झालेलं असतं, कारण आपण दुधाचा आणि जेव्हा पाण्याचा वापर केला होता ना तेव्हासुद्धा 1 चम्मच आपण तूप टाकलं होतं, त्यामुळे हे मस्त पीठ तयार होतं, ही कणिक छान तयार होते. हे पहा अशा प्रकारे पीठ मस्त मळून घेऊयात. हे पहा अशा प्रकारे जास्त हाताला चिटकतसुद्धा नाही, कारण आपण तुपाचा वापर करतो. मस्त असं नरम पीठ बनतं. जर आपल्याला असं वाटत असेल की ते परातीला किंवा हाताला चिटकत आहे तेव्हा तुम्ही अजून 1 चम्मच तूप घेऊ शकता. लागेल तसंच तुपाचा वापर करा, नाही लागलं छान सॉफ्ट होत असेल, आपल्या हाताला लागत नसेल पीठ तर तुम्ही तुपाचा वापर करू नका. हवं असेल तरच तुपाचा वापर करा, तेही 1 किंवा 2 चम्मच, यापेक्षा जास्त नाही. बघा खूप छान आहे, मी मस्त मळून घेतलेलं आहे पीठ. तुम्हीही छान एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर हे पीठ जेव्हा मळून होतो मस्त गोळा बाजूला करून ठेवायचा आपण आणि हे पीठ मस्त मुरू द्यायचं आहे 10 मिनटं. तोपर्यंत आपण सारण छान भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले हे पीठ मस्त मळून झालेलं आहे आणि हा मस्त गोळा करून मी आता बाजूला ठेवते आणि आपण आता सारणाची तळणी करूयात. छान आपण ते सारण मस्त तुपामध्ये ना थोड्याशा तुपामध्ये आपण ते तळून घेऊयात. चला पाहूया. बघा पिठाचा गोळा किती छान झालेला आहे, थोडा तुपट तेलकटसुद्धा दिसतोय ना आणि चव खूप छान लागते, कारण हे साजूक तूप गावठी असल्यामुळे मस्त झाले आपले मोदक. आणि तुम्हीसुद्धा जमलं तर गावच्या तुपाचा वापर करा, नाहीतर आपलं रेग्युलर जे वापरतो ते वापरलं तरी चालेल. इथे आपण 3 ते 4 चम्मच पोह्याचे जे आपण खायला वापरतो पोहे ते चम्मच, 4 चम्मच ते 3 चम्मच आपण तूप घ्यायचं आहे. अंदाजाने ह्या पळीने मी घेतलेलं आहे, पण तेवढंच होतं हे. तर हे छान गरम झालेलं आहे आणि यानंतर आपण जे ड्रायफ्रूट घेतले होते छान बारीक बारीक करून ते आपण याच्यामध्ये फ्राय करणार आहोत. मस्त भाजून घेऊया त्याच्यामध्ये एकसारखे. मनुके आपण सुरुवातीला भाजणार नाही आहे, फक्त काजू, बदाम आणि पिस्ता आपण छान भाजून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट वापरू शकता आणि तुम्हाला ड्रायफ्रूट वापरायचे नसतील तर ते स्किप करू शकता. आपण सारण छान तुपात भाजून घेतो ना, त्याने खूपच छान चव लागते आपल्या सारणालासुद्धा. आपण आपल्या पिठामध्ये सुद्धा तुपाचा वापर केला आहे, किती छान बनतील विचार तरी करा ना तुम्ही की साजूक तुपामध्ये आपला हा पूर्ण मोदकाची रेसिपी बनते. मस्त बनतात हे मोदक, तुम्ही नक्की करून पहा. आता किसलेला गूळ वापरणार आहोत, हा छान इथे वितळू द्यायचा आहे मस्त. याच्यामध्ये आपण जेव्हा फ्राय करतो तेव्हा तो हळूहळू वितळत जातो. अशा प्रकारे हा छान मिक्स करून घेऊयात. आणि यानंतर आपण जे किसलेलं खोबरं होतं ते पण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि अशा प्रकारे हे सर्व मिश्रण आपण छान भाजून घ्यायचं आहे. हे छान भाजलं, लालसर झालं की रसरशीत अशी याची मेल्ट झालेली जी ग्रेव्ही तयार होते ना, तुम्ही पहा मस्त असं ह्याला टेक्स्चर येतं आणि मस्त सारण बनतं आपलं. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये ना आता सगळ्यात शेवटी मनुके टाकणार आहोत. आणि याआधी आपण वेलची पावडर टाकायची आहे. मी वेलची पावडर साखरेमध्ये बनवली होती, त्यामुळे मी इथे 2 चम्मच घेतलेले आहे. तुम्ही डायरेक्ट जर बारीक केलेले असतील वेलची तर तुम्ही अर्धा चम्मच अशी वापरू शकता. मी साखरेमध्ये बारीक केल्यामुळे 2 ते 1.5 चम्मच आपण याच्यामध्ये वापरलेले आहे. आणि वेलची पावडरसोबत याच्यामध्ये जायफळसुद्धा होतं, तर जायफळचा पण स्मेल खूप छान येतो आणि रेसिपी खूपच अप्रतिम बनते ही. तर आता मी गॅस पूर्ण बंद केलेला आहे. आपला गूळसुद्धा वितळलेला आहे, ड्रायफ्रूट छान भाजलेले आहेत, खोबरं छान भाजलेलं आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर मी मनुके इथे वापरलेले आहेत, कारण जर मनुके आपण इथे जास्त शिजू दिले की त्याची चव आंबटसर लागते, तर ती आपल्याला नको आहे. यानंतर आपण हे छान मिश्रण थंड होऊ देऊयात आणि आपल्या मोदकाच्या रेसिपीला मस्त सुरुवात करूयात. हे पहा अशा प्रकारे मस्त इथे हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला थंड होऊ देऊयात. चला आता आपण हा मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून घेऊयात पहिल्यांदा, नंतर लावायची गरज पडत नाही. थोडंसं तुपाचा शेड लागला की आपले मोदक अजिबात चिटकत नाहीत. आता अशा प्रकारे हे बंद करून घेऊया आणि इथे ना पिठाचा छोटा गोळा आपण मस्त आतमध्ये लावून घेऊयात. एकसारखा लावून घ्यायचा आणि मध्यभागी होल करायचा आहे जिथे आपल्याला सारण भरायचं आहे. आणि हा पातळ शेड लावून घ्यायचा आहे. मी गोळा जास्त घेतलेला आहे, उरलेलं पीठ मी काढून घेणार आहे. या प्रकारे आता आपण मस्त बाजूला लावून घेऊयात आणि मध्ये छान गोळा करून गोल करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला छान सारण भरता येईल. पिठापेक्षा सारण जास्त हवं आहे आपल्याला इथे. आपल्या मोदकामध्ये एक चम्मचभर सारण तरी पुरलं पाहिजे. अशा प्रकारे मोदकाची जागा करून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे आपण एक चम्मचभर सारण तरी भरता आलं पाहिजे, तेव्हाच मोदकाला खूप छान चव येते. एकसारखं पीठ या साच्यामध्ये लागलं पाहिजे आणि पिठाचा वापर खूप जास्त करण्यापेक्षा सारणाचा वापर केला की मोदकाची चव खूपच अप्रतिम लागते. आपण बारीक सारीक गोष्टी या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले मोदक कापसासारखे मऊ बनतात, कारण की आपण याच्यामध्ये दुधाचा वापर केलेला आहे आणि चव अप्रतिम खूपच छान लागते. तर आपण या पिठामध्ये जेव्हा पीठ मळत होतो तेव्हा आपण याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडरसुद्धा टाकलेली आहे. वेलची पावडरची चव आपल्या पिठाला आणि अगदी आपल्या सारणाला सुद्धा खूप छान प्रकारे मिळून घेते आणि एकसारखी चव आपल्या मोदकाला लागते की ज्याने करून आपल्याला कळतसुद्धा नाही की एवढे सुंदर आणि एवढे छान मोदक कसे काय लागत आहेत. किती सुंदर मोदक झालेला आहे पहा तुम्ही. असेच आपण बाकीचेही मोदक करून घेणार आहोत आणि खालच्या बाजूने पीठ जे भरून घेतलेलं आहे मस्त असं बसून गेलेलं आहे ते छान. तर अशा प्रकारे आपण सगळेच मोदक तयार करून घेऊयात आणि ही रेसिपी पूर्ण करूयात. आता आपले असे सगळे मोदक बनवून झालेले आहेत. एक एक करून मी सगळे मोदक असेच भरून घेतलेले आहेत मस्तपैकी. आणि यानंतर आपण हे मोदक आपल्या इडलीच्या भांड्यामध्ये शिजू देणार आहोत, कारण की मोदक जास्तही आहेत पण प्रत्येकाच्या घरी मोदकाचा साचा जो शिजवण्यासाठी आपण जे भांडं वापरतो ते भेटेलच असं नाही आहे. त्यामुळे आपण इडलीचं भांडं वापरायचं. इडलीचं भांडं सगळ्यांच्याच घरी मोस्टली आता असतंच असतं, त्यामुळे इडलीचं भांडं वापरून ही मी रेसिपी दाखवलेली आहे, कारण सगळ्यांसाठीही फायदेशीर ठरावी, माझ्यासाठी सुद्धा ठरलेले आहे. आणि खूप छान असे हे मोदक आपले शिजलेले आहेत. बघा 12 ते 15 मिनटं हे आपण मध्यम आचेवरती हे गॅसची फ्लेम मध्यम ठेवून हे मोदक आपण मस्त शिजू देणार आहोत आणि हे शिजलेले आहेत. अशा प्रकारे खूप छान रेसिपी झाली होती आणि नक्कीच ही गणपती बाप्पांना आवडली असणार आहे. तर तुम्ही सुद्धा या प्रकारे हे मोदक बनवा. कापसासारखे मऊ आणि सारणाने रसरशीत भरलेले असे हे आपले मोदक आहेत. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. आपल्या मोदकाच्या रेसिपीसाठी वापरलेलं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिणार आहे, तर ते तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता आणि न घाबरता ही रेसिपी करू शकता. जर तुम्ही साच्याचा वापर केला नाही तरीसुद्धा चालेल, पण याच पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवा, खूप छान लागते आणि अप्रतिम अशी बनते. एकदा केल्यानंतर दरवर्षी तुम्ही याचप्रमाणे मोदकाची रेसिपी करणार याची मला खात्री आहे. आपली मोदकाची रेसिपी मी गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी ठेवलेली आहे आणि असेच तुम्हीही छान घरी मोदक बनवा आणि सगळ्यांना खाऊ घालात. आणि त्याचप्रमाणे आपल्या चॅनेलवरती जाऊन व्हिजिट करा, नवीन नवीन रेसिपी पहा. बघा किती छान आणि सुंदर रेसिपी झालेली आहे. तर गणपती बाप्पा मोरया.